धारणी येथील कस्तुरबा_गांधी_विद्यालय व उषा_मेमोरियलं_ट्रस्ट दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने धारणी तालुक्यातील पंधरा गावातील महिलांना शिलाई मशीन दुरुस्ती प्रशिक्षण व शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. महिलांना सक्षमीकरण आणि स्वबळावर उभे राहण्याकरिता आयोजकांचा मानस असून अनेक महिलांनी या उपक्रमाचा लाभ घेतला.
धारणी येथील कस्तुरबा_गांधी_विद्यालय व उषा_मेमोरियलं_ट्रस्ट दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने धारणी तालुक्यातील पंधरा गावातील महिलांना शिलाई मशीन दुरुस्ती प्रशिक्षण व शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. धारणी शहरात असलेल्या कस्तुरबा_गांधी_विद्यालय येथे काल पार पडलेल्या कार्यक्रम आयोजनात कस्तुरबा_गांधी विद्यालयाच्या संचालिका शेवंता चव्हाण व उषा_मेमोरियलं_ट्रस्ट दिल्ली यांच्या संयुक्त उपक्रमाने पंधरा गावातील महिलांना शिलाई मशीन दुरुस्ती प्रशिक्षण व शिलाई प्रशिक्षण व उषा कंपनीच्या शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ सुधाकर बडगुजर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी उषा कंपनीचे नरेश नागपुरे तथा कस्तुरबा ट्रस्टच्या महाराष्ट्र प्रतिनिधी शेवंता चव्हाण उपस्थित होत्या. तसेच नागपूर भंडाराच्या उषा मते यांनी प्रशिक्षणे दिली.
दिवसाचं ट्रेनिंग ह्या प्रत्येक ह्याच्यात त्यातलं महाराष्ट्रात आपल्या जवळपास महाराष्ट्रात त्यांची चारशे शिबिरं चालू आहेत. त्याच्यात प्रथमतः गेल्या डिसेंबरमध्ये आम्हाला सासवडला मिळालं. त्या सासवडमधून आम्ही अशाच पंधरा महिला तयार केल्या आणि त्याच्यातून चारशे महिलांना उद्योग दिले. डिझायनर कोर्स आता आपल्याला समोर दिसेल इथे का ह्या ज्या फ्रॉक शिवलेल्या आहेत, हे जे कपडे शिवलेले आहेत, हे नऊ दिवसाला जाणार आणि आपलं आपलं सेंटर उघडणार. या सेंटरचा अर्थ नॅशनल इंटरनॅशनल कंपनी ही दिल्ली आहे, यांनी एक सर्टिफिकेट दिलेलं आहे, त्यांना पुस्तकं दिलेली आहेत त्याच्यात. आणि ज्या वेळेला त्याच्यावर खर्च करते त्यावेळेला उद्देश इतकाच आहे का प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. इंटरनॅशनल ही कंपनी ज्या वेळेला काम करत असते.
तसेच कार्यक्रममध्ये धारणी शहरचे मान्यवर माजी प्राचार्य चौकशे, रतनलालजी परिहार, रवी नवलाखे, गगराडे वकील, पाटील ढाकरमाल, सुधाकर बडगुजर भुसावळ, ठाणेदार अशोक जाधव, फईमभाई, पत्रकार संदीप राऊत, तसेच बायस्कर, बंड, मेहरे, चिमोटे, खंडारे तसेच शेकडो विद्यार्थी उपस्थित होते.